जनता दरबार घेण्यात आला आहे. काय आपली पहिली?
बघा, आज आमच्या वंचित समाजाचे सिंधुदुर्गाचे आमचे सगळे नेते मंडळी, कार्यकर्ते हे सगळेजण आपल्या आपल्या पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वंचित समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना न्याय भेटलं पाहिजे, यासाठी ते सगळेजण एकत्र आले. त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपल्या जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या समाजाला आम्ही एकत्र करतो, आपण जिल्ह्याचं प्रशासन आणि जिल्ह्याचे प्रशासनाचे सगळे सहकारी त्यांना एकत्र करा आणि आमच्या प्रश्नाला आपण न्याय द्या, अशी आमची चर्चा झाली. आजची तारीख ठरलेली, त्याप्रमाणे गेली 4 तास प्रत्येकाने आपलं आपलं निवेदन आमच्याकडे आज दिले. त्या निवेदनानुसार काही निवेदनाला आम्ही तात्काळ त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. काही धोरणात्मक बाबी आहेत जे मंत्रालय स्तरावरून आमच्या माध्यमातून सोडवल्या जातील. काही निधी अभावी काही गोष्टी आहेत जी मी पालकमंत्री म्हणून माझ्या यादीमध्ये आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून एक चांगलं सकारात्मक वातावरण किंबहुना एक सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक आदर्श महाराष्ट्रासमोर आज उभा केलेला आहे. तिथे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच वंचित समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाजहितासाठी आज जिल्हा प्रशासनाबरोबर सरकारबरोबर खांद्याला खांदे मिळून आपल्या आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझ्या वैयक्तिक माझ्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतो. हाही विश्वास देतो की त्यांनी ज्या ज्या अपेक्षा, ज्या ज्या जबाबदाऱ्या, जे जे निवेदनं आमच्याकडे दिलेले आहेत ते जिल्हा प्रशासन असो, राज्य सरकार असो, जिल्ह्याचा पालकमंत्री असो, आम्ही सगळेजण प्रामाणिक पद्धतीने त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देऊ हा विश्वास या निमित्ताने त्यांना देतो.